सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
कांदळवन प्रतिष्ठान इको फोक्स व्हेंचर यांच्या वतीने आयोजित आणि मालवण येथील स्वराध्या फाउंडेशन, हॉटेल चैतन्य उबंटू यांच्या वतीनं समुद्र संवर्धन विषयावरती जिल्हास्तरीय बालनाट्य स्पर्धा मालवण येथे होणार आहे.
नमस्कार. नाट्यकला हे जसं आनंदाचं साधन आहे तसं समाज प्रबोधनाचं देखील साधन आहे. प्रत्येक वेळी एक गोष्ट आनंदासाठी, करमणुकीसाठी करावी असं नाही, त्यातनं काही प्रबोधन व्हावं हा पण एक विषय आम्ही मानतो. म्हणून पर्यावरणवादी विषय घेऊन दरवर्षीच्या उपक्रमाप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी येतो आहोत आणि ह्या वर्षीचा आमचा विषय आहे समुद्र नाही कचरा कुंडी, ते आहे जैवविविधतेचे आगर, प्रदूषित न करण्याचा त्याला करू जागर, अन्न देतो, ऑक्सिजन देतो, देतो पाऊस आणि पर्यटनातून रोजगार, तो आहे दाता, आधुनिकीकरणाच्या नावाखाली त्याला त्रास का देता. तर हा असा एक विषय, या विषयाशी बालनाट्याची सांगड घालून समाज प्रबोधन आणि नाट्य असा एक उपक्रम आम्ही घेऊन येतो आहोत. बालनाट्यच का, तर या संस्कारक्षम वयात त्या निमित्ताने ती मुलं, मग त्यांचे शिक्षक, त्यांचे पालक या विषयाशी अनुषंगाने, या विषयाला अनुसरून अनेक गोष्टी शोधतात, त्यावर विचार करतात. आज मुलं विचार करत नाही आहेत मोबाईलच्या जगात असं म्हणतात. काही उपक्रम, काही गोष्टी, उपाय शोधतात. या सगळ्या उपक्रमाचं हे यश आहे असं आम्ही मानतो. त्या निमित्ताने ती मुलं विचार करतील, शिक्षकांबरोबर बोलतील, पालकांबरोबर बोलून त्यासाठी काही प्रयत्न करतील आणि नकळत त्या विचारांमुळे त्यांच्या डोक्यात ह्या विषयावरचं एक जागरूकपणा बसेल असं आम्ही घेऊन येतो आहे. कांदळवन प्रतिष्ठान इकोफोक्स व्हेंचर्स यांची ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धेचे सहप्रायोजक स्वराध्या फाउंडेशन मालवण, हॉटेल चैतन्य आणि उबंटू कॅफे असे सर्वजण मिळून हे आगळा वेगळा उपक्रम माध्यमिक शालेय गट या मुलांसाठी जिल्हास्तरीय घेऊन येत आहोत. तर या स्पर्धा म्हणजे स्पर्धेची तारीख आहे दिनांक रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 आणि स्थळ मामा वरेरकर नाट्यगृह आणि वेळ आहे सकाळी 11 ते 8. बक्षीस समारंभ देखील त्याच दिवशी स्पर्धा संपल्यानंतर मामा वरेरकर नाट्यगृहामध्येच होणार आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.